नमस्कार सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत स्टुडंट पोर्टल, स्टुडंट पोर्टलमधील अटॅच आणि ट्रान्सफर यामधील मुख्य फरक. त्यामध्येच अटॅच आणि transfer request, attach request आणि ट्रान्सफर रिक्वेस्ट कशा पाठवायच्या त्या आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला जाऊयात गुगल क्रोमला. गुगल क्रोमला गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम करायचं आहे आपलं student portal open. Student portal open करत असताना या क्लोजला क्लिक केले. इथे आपल्या शाळेचा UDISE code, password टाकायचा आहे आणि जो कॅप्चा आपल्याला दिसत आहे स्टुडंट पोर्टलचा जो कॅप्चा आपल्याला दिसतोय तो स्टुडंट पोर्टलचा आपण कॅप्चा इथे टाकणार आहोत. तो कॅप्चा टाकल्यानंतर आपल्या login ला क्लिक करायचे. login ला क्लिक केल्यानंतर आपल्याला जर कॅप्चा सरळ दिसत नसेल तर आपण रिसेट करू शकतोय. login ला क्लिक करतोय. login ला क्लिक करूयात. login ला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचा school डिटेल्स अशा पद्धतीने ओपन होत आहे. आता आपण या भागामध्ये बघणार आहोत अटॅच आणि ट्रान्सफर यामधील मुख्यत्वे फरक काय. तर इथे बघा, हे आपल्याला दिसते अटॅच आणि त्याच्या बाजूला हे दिसते आपल्याला ट्रान्सफर. ह्या दोन टॅबमध्ये आपल्याला काम करत असताना ज्या request आणि अप्रूव्ह ज्या करायच्या असतात त्या किती प्रकारच्या आहेत त्या आपण इथे समजून घेणार आहोत. attachrequest केव्हा करायची, transfer request केव्हा करायची, त्याचप्रमाणे आउट ऑफ school request केव्हा करायची. हे request जशा आहेत तशाच अप्रूव्हसाठी सुद्धा attach approve, transfer approve आणि transfer out of student approve या तीन पद्धतीवर आपल्याला इथे काम बघायचं असतं. सर्वप्रथम आपण बघणार आहोत attach transfer यामधील मुख्यत्वे फरक काय. मुख्यत्वे तो दोनच याच्यावरती आपल्याला बघायचं असतं. तर त्याच्यामध्ये अटॅच आणि ट्रान्सफर या दोन मुद्द्यांचा विचार करता आपण सर्वात प्रथम बघणार आहोत अटॅच. अटॅचमध्ये आहे attach request, attach approval. त्याच पद्धतीने ट्रान्सफरमध्ये सुद्धा आहे transfer request, transfer approval, इथे transfer out of school request आणि transfer out of school approval. तर अटॅच आणि ट्रान्सफर या दोघांमधला फरक आपल्याला कळला म्हणजे कोणती request, कोणते अप्रूव्ह आणि केव्हा पाठवायचं ते आपल्याला समजणार आहे. बघा, attachrequest पाठवत असताना सर्वात मुख्यत्वे असणारा जो फरक आहे तो म्हणजे हाच की attachrequest अशा शाळांना आपण पाठवतो की आपल्या शाळेमध्ये तो वर्ग आहे पण समोरच्या शाळेमध्ये तो वर्ग नाहीये. उदाहरणार्थ समोरच्या शाळेला आपण request पाठवत आहोत, त्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग आहेत, आपली शाळा पाचवीचा वर्ग आहे.
मग त्या इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गातची जी शाळा आहे त्या शाळेला आपण attachrequest पाठवतो. तसेच शाळा समोरची शाळा पहिली ते सातवीपर्यंत आहे आणि आपल्या शाळेला आठवीचा वर्ग सुद्धा आहे, त्यावेळेस आपण attachrequest पाठवतो. त्याच पद्धतीने अप्रुव्हलसाठी सुद्धा तीच पद्धत आपल्याला वापरायची असते. म्हणजे आपल्या शाळेमध्ये जर का समोरच्या शाळेत असणारा वर्ग असेल तर आपण attachrequest किंवा attachapprovel करत नाही. आपल्या शाळेमध्ये तो वर्ग नाहीये त्याच शाळेला आपण attachrequest attachapprovel करू शकतो. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे ट्रान्सफर. ट्रान्सफर रिकवेस्ट आपण केव्हा पाठवणार आहोत? ट्रान्सफर रिकवेस्ट पाठवत असताना आपल्या शाळेतही तो वर्ग आहे आणि समोरच्या शाळेला आपण ज्यांना request पाठवतोय त्या शाळेत सुद्धा तो वर्ग आहे, तेव्हा आपण म्हणजे दोघी शाळांमध्ये त्या इयत्ता तो वर्ग आहे तिथे ट्रान्सफर रिकवेस्ट आणि ट्रान्सफर रिकवेस्ट प्रमाणेच आपलं transfer approval असतं. त्याचबरोबर ट्रान्सफर आउट ऑफ school, जर आपण आउट ऑफ स्कूलमध्ये जर request पाठवत असो तर त्याला आपण आउट ऑफ school request म्हणतो. आणि ट्रान्सफर का म्हटलेलं आहे, कारण की आपल्या शाळेत तो वर्ग आहे आणि समोरच्या शाळेत तो वर्ग असेल तेव्हा transfer out of school request ही साधारणतः आपण केव्हा पाठवतो, एखाद्या शाळेने तो विद्यार्थी आपल्या शाळेतून गेलेला आहे असं समजून कोणाची request जर आली नसेल तर ती शाळा काय करते, त्या विद्यार्थ्याला आउट ऑफ school टाकते. आउट ऑफ school टाकल्यानंतर तो मुलगा त्यांच्या ड्रॉप बॉक्समध्ये आउट ऑफ स्कूलमध्ये असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला transfer out of school request पाठवायला. जर समोरच्या शाळेत सुद्धा पाचवीचा वर्ग आहे, आपल्या शाळेत सुद्धा पाचवीचा वर्ग आहे, आपण त्यांना अगोदर सुरुवातीला ट्रान्सफर रिकवेस्ट पाठवलं. ट्रान्सफर रिकवेस्ट पाठवल्यानंतर तो विद्यार्थी जर का आपल्याला तिथे दिसत नसेल तर आपण त्यांच्या मुख्याध्यापकांशी कॉन्टॅक्ट करून त्यांना आपण तिथे विचारणा करू शकतो की तुमच्या ट्रान्सफरमध्ये आम्ही या विद्यार्थ्याला request पाठवतोय पण तो विद्यार्थी दिसत नाहीये, तर काय कारण आहे, तर ते तुम्हाला सांगतील की कदाचित त्यांनी आउट ऑफ school केलेला असावा, म्हणून आपल्याला इथे माहिती मिळू शकते. आणि त्यामुळे आपण काय करू शकणार आहोत, ट्रान्सफर रिक्वेस्टच्या ऐवजी transfer out of school request ही त्या शाळेला आपण पाठवू शकतो. अशा पद्धतीने यामध्ये आपण बघितलं तर attachrequest, transfer request आणि transfer out of school request या तिघांचं जर आपण बघितलं तर यांची जर प्रोसेस बघितली तर ही प्रोसेस सर्व same. Attach request, transfer request, बघा ही attachrequest, ही ट्रान्सफर रिकवेस्ट आणि transfer out of school request यांची मधील जी प्रोसेस आहे ती सेम आहे. त्याच पद्धतीने Attach approval, transfer approval आणि transfer out of school approval या तिघांची प्रोसेस सुद्धा एकसारखी आहे, समान आहे. चला तर आपण इथे एक attachrequest पाठवून बघूयात. अप्रूव्ह झाली तर अप्रूव्ह करता करता येईल का ते बघूयात आणि ट्रान्सफर रिक्वेस्ट सुद्धा पाठवून आपण इथे बघूयात आणि समजून घेऊया. चला okay. Attach request attach request म्हणजे समोरच्या शाळेमध्ये तो वर्ग नाहीये आणि आपल्या शाळेमध्ये तो वर्ग आहे. उदाहरणार्थ या शाळेमध्ये सातवीपर्यंत शाळा आहे आणि आपल्याकडे आठवीचा वर्ग आहे, म्हणून आपण यांना attachrequest पाठवत आहोत. कोणती request पाठवत आहोत? Attachrequest. इथे अटॅच आलेलं आहे. Select search by user U D I S name आणि इथे आपल्याला वर्ष घ्यायचे चोवीस पंचवीस जे वर्ष असेल ते वर्ष आपल्याला घ्यायचे आहे आणि इथे त्या शाळेचा UDISE code आपल्याला नंबर टाक बघा त्या शाळेचा UDISE code number टाकल्यानंतर या सर्चला क्लिक करायचंय. जो तुम्हाला भिंकाचा सारखा सर्च दिसतोय त्याला क्लिक केलं, त्याला क्लिक केलं असता त्या शाळेचं नाव बरोबर आलेलं आहे आणि आपल्याकडे तो विद्यार्थी आलेला असेल इयत्ता आठवीला, त्या शाळेमध्ये आठवीचा वर्ग नाहीये, सातवीपर्यंत शाळा आहे, म्हणून आपण याला attachrequest पाठवतो. काय request पाठवतो? Attachrequest. आणि याला फाइंडला क्लिक करायचं. फाइंडला क्लिक केलं असता आपल्या समोर ही मुलं येत आहेत. हे मुलं येत आहेत, पण आता मला हे नाव इथून सर्च करता येऊ शकतंय. मी इथे सर्चला क्लिक केलं असता सर्चला क्लिक केलंय आणि इंटरला इकडे बघा इथे, आणि हे पवार नाव मला इथे तुम्हाला दिसत असतील, हे पवार नाव समोर आलेली आहेत, बरोबर. आता यामधील पवार कोण आहे तो आपल्याला त्याचं नाव, वडिलांचं नाव बघायचंय, त्याचा आपल्याकडे आलेला जो student I D तो सुद्धा बघायचा आहे आणि ती जन्मतारीख सुद्धा आपल्याला कन्फर्म करून बघून घ्यायची आहे. आणि या चेकबॉक्समध्ये हा जो तुम्हाला चौकोन दिसतोय या चौकोनाला आपण इथे क्लिक करणार आहोत तो मुलाची आपण ओळख पटवल्यानंतर. आणि सिलेक्ट स्टँडर्ड सिलेक्ट करायचं आहे, automatic A standard, stream not applicable आणि डिव्हिजन एकच घ्यायचं आहे आपल्याला मराठी. आणि इथे जनरल रजिस्टर आपल्या शाळेमध्ये आपण त्याला ज्या जनरल रजिस्टर नंबरने घेतलं असेल तो, आणि आपल्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याची जी डेट आहे, दाखल तारीख, प्रवेश दिल्याची, ती आता आपल्याला इथे सिलेक्ट करायची. आपण बघत आहोत attach request, attach request, transfer request आणि ड्रॉपबॉक्समध्ये आपण जे मुलं टाकत असतो त्यासाठी सेम प्रक्रियेमधील फक्त आपल्याला समजून घ्यायचंय वर्गांचं. इथे attachrequest आपण कोणाला पाठवतोय? आपल्या शाळेत तो वर्ग आहे आणि समोरच्या शाळेत तो वर्ग नाहीये, त्यांना attachrequest. Transfer request पाठवत असताना ज्या शाळेमध्ये आपल्या शाळेतील वर्ग त्या शाळेमध्ये सुद्धा ती इयत्ता तो वर्ग आहे त्यांना आपण ट्रान्सफर रिक्वेस्ट पाठवतोय. इथे सेंड रिक्वेस्टला क्लिक केले, Are you sure to send student request? Okay, ओकेला click केले आणि ही request आपली सक्सेसफुली झाल्याचा मेसेज आलेला आहे आणि ही request आपली काय झालेली गेलेली आहे. आता आपण जर का तो पवार नावाचा विद्यार्थी जो आपण आता नुकताच आपण टाकलेले सर्च केलेले, बघा पवार सर्च केल्यानंतर इथे आता तुम्हाला फक्त अगोदर तीन नाव दिसत होते, आता इथे फक्त दोनच नाव तुम्हाला दिसत आहेत, बरोबर. तो विद्यार्थी आपल्या आता ते नाव आपल्याला दिसत नाहीये. ओके, चला तर अशा पद्धतीने आपण attachrequest सुद्धा पाठवू शकतो.
आहे.
अटॅच पाठवावं लागतं, पण ट्रान्सफरला आपण काय करणार आहोत, आपल्या शाळेत जे वर्ग आहेत आणि समोरच्या शाळेत सुद्धा तो वर्ग आहे तेव्हा आपल्याला ट्रान्सफर रिकवेस्ट पाठ. तर आता आपण बघत आहोत ट्रान्सफर. ट्रान्सफरला आपण ट्रान्सफर रिकवेस्ट ही बघणार आहोत. या ट्रान्सफर रिक्वेस्टला आपण इथे क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर आपल्या नजरेसमोर हा एक पॉपअप आलेला आहे की जो यावर्षी आपल्याला बघायला मिळतोय. तिथे आपल्याला माहिती दिलेली असते. एखाद्या शाळेने या ऑप्शनद्वारे request केलेले विद्यार्थी जर जुन्या शाळेने व केंद्रप्रमुख तसेच शिक्षण अधि-, गट शिक्षणाधिकारी यांनी विहित मुदतीत अप्रूव्ह रिजेक्ट करणे आवश्यक आहे. तसं न केल्यास सदर request बावन्न दिवसानंतर रद्द करण्यात येतील. अशा विद्यार्थ्यांची शाळा नव्याने request टाकू शकते. बघा इथे जर आपण बघितलं तर आपल्या शाळेने जेव्हा ही request पाठवलेली असेल त्यानंतर समोरच्या शाळेने ती request approve करणं गरजेचे असते. ही request आपण जी पाठवतोय ती सात दिवसांपर्यंत असते. या सात दिवसांच्या कालावधीमध्ये समोरच्या शाळेने ती request approve करणं गरजेचे असते. म्हणजे पंधराव्या दिवशी ती request आपोआप केंद्रप्रमुख यांच्या login ला जाणार आहे. केंद्रप्रमुखांनी जर ती सात दिवसामध्ये पुन्हा त्यांच्या कालावधीत जर का ती request नाही बघितली, कामाच्या ताणामुळे सर्वांना जर request बघता नाही आली, तर ती request जाणार आहे गट शिक्षण अधिकारी यांच्या अप्रूव्हलला. त्यावेळीस त्यांनी बावन्न दिवसाच्या आत ते काम करणं गरजेचं आहे. बावन्न दिवसानंतर पुन्हा आपण ही request पाठवू शकणार आहोत. चला तर आपण इथे ओकेला क्लिक करणार आहोत. या ओकेला क्लिक केल्यानंतर आपण ट्रान्सफर बघत आहोत. इथे ट्रान्सफरला क्लिक करायचं आहे. Select search by school UDISE name. आपण इथे school मध्ये त्या शाळेचा udise ने आपण इथे सर्च करणार आहोत, म्हणून आपण तिथे school udise code निवडलंय आणि हे टॅब आपल्या समोर आलेली आहे आणि वर्ष आहे आपलं चोवीस पंचवीस. शाळेचा udise code टाकल्यानंतर आपल्या समोर हा जो सर्चचा बॉक्स दिसतोय दिसतोय ना, या सर्चच्या या बॉक्सला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. याला क्लिक केलं बरोबर ती शाळा समोर आलेली. बघा ती शाळा आली, त्या शाळेचं नाव, त्यांच्या प्रिन्सिपल मुख्याध्यापकांचं नाव आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथे आलेला आहे. आता सिलेक्ट स्टँडर्ड, आता इथे आपल्याला इयत्ता निवडायची आहे की हा विद्यार्थी आपल्या शाळेत कोणत्या इयत्तेत आलेला आहे. त्यासाठी आपण तो चौथीला आलाय म्हणून मी फोर्थ स्टँडर्डला क्लिक केले आणि सिलेक्ट स्ट्रीम not ॲप्लिकेबलला क्लिक केलेलं आहे.
शाळेचा UDISE code number टाकणे, स्टँडर्ड सिलेक्ट करणे आणि not applicable stream करणे. आणि त्यानंतर इथे हा जो फाइंड दिसतोय या फाइंडला आपण क्लिक करणार आहोत. या फाइंडला क्लिक केले असता आपल्या शाळेत आलेला जो विद्यार्थी आहे बघा, त्यांनी प्रमोशन केलेलं आहे, प्रमोशन केलेलं आहे म्हणून ते विद्यार्थी आपल्याला इथे सर्व दिसत आहेत. जर या शाळेने प्रमोशन केलेलं नसतं तर आपल्याला इथे विद्यार्थी दिसले नसते. मग आपल्याला काय करावं लागलं असतं, त्या शाळेच्या मुख्याध्यापकांशी यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करावा लागला असता. आता त्यांच्या शाळेचे बरेचसे विद्यार्थी आपल्याला इथे दिसत आहेत, बरोबर. मग या विद्यार्थ्यांमधून आपल्याला कोणता विद्यार्थी हवा आहे तो इथे शोधू शकतोय आपण आणि या सर्च बॉक्समध्ये इथे त्या विद्यार्थ्याचं आपण नाव जरी टाकलं तरी ते आपल्याला येणार आहे. आणि इथे मी नाव टाकले आणि हे बघा इथे हा पंधराव्या सिरियल पंधराव्या क्रमांकाचा विद्यार्थी दिसतोय, तो आपलाच शाळेत आलेला विद्यार्थी आहे का, त्याचं नाव आपण व्यवस्थित बघायचंय, त्याची जन्मतारीख सुद्धा आपल्याला आपल्याकडे दाखला आलेला असेल तर दिसू शकते. मग आपण या चेकबॉक्समध्ये, हा जो चेकबॉक्स दिसतोय तुम्हाला या चौकोनामध्ये, या चेकबॉक्समध्ये आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. याला क्लिक केलं असता ही जी पूर्ण पट्टी आहे ते तुम्हाला आकाशी रंगामध्ये झालेली दिसते. म्हणजे हा विद्यार्थी आपण इथे काय केलेलं आहे, सिलेक्ट. स्टँडर्ड, त्याचं स्टँडर्ड सिलेक्ट करायचंय, बरोबर चौथीमध्येच आपल्याकडे आलेला आहे. आणि स्ट्रीम not applicable घ्यायचंय. त्यानंतर डिव्हिजन, डिव्हिजन आपल्याकडे एकच आहे म्हणून आपण एक मराठीत घेतलेलं आहे. आणि इथला जो जी आर नंबर आहे म्हणजे जनरल रजिस्टर नंबर आहे तो आपल्या शाळेत ज्या क्रमांकावरती आपण प्रविष्ट केलेला असेल तो जनरल डेट ऑफ ऍडमिशन, आपण त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये कधी प्रविष्ट केलेला आहे त्याचे आपल्या शाळेतील दाखल तारीख आपण इथे घ्यायची आणि जो महिना असेल तो महिना, वर्ष आलेलंच आहे आणि तारीख इथे आपण अठ्ठावीस जून घेतलेली आहे. इतकं केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, सेंड request खाली तुम्हाला दिसतंय, इथे बघा खाली यायचंय, खाली आल्यानंतर तुम्हाला सेंड request दिसते. या सेंड रिक्वेस्टला आपल्याला त्याला क्लिक करायचंय. सेंड रिक्वेस्टला क्लिक केलं की तो विद्यार्थी आपल्याला इथे विचारला जाते, are you sure to send request student request, okay आपल्याला पाठवायची, आपण त्याला ओकेला क्लिक केले, student request सेंड सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला समोर आला, त्याला ओके करायचंय. त्याला ओके केल्यानंतर तो बघा, तो आता जो आपण पंधराव्या क्रमांकावरती जो विद्यार्थी बघितलेला होता तो पंधराव्या क्रमांकावरचा विद्यार्थी इथे आपल्याला काय झालेला दिसतोय, ग्रे कलरमध्ये आलेला आहे. कोणत्या कलरमध्ये आलेला आहे विद्यार्थी, ग्रे कलरमध्ये. म्हणजेच या विद्यार्थ्याची request आता कोणती दुसरी शाळा पाठवू शकणार नाही. आपण पाठवलेल्या request नंतर त्याला सात दिवस त्या मुख्याध्यापकांनी, हे बघा इथे आपल्याला सूचना दिलेली आहे, student with grey background colour are requested for transfer, such student can not be selected to send request. आता ही ही request याला कोणी विद्यार्थी या विद्यार्थ्याबद्दल कोणतीही शाळा request पाठवू शकत नाही. जेव्हा ही requestचा जो हा रंग आहे तो जेव्हा ग्रीन होईल तेव्हा त्या शाळेचे जर आपल्या मुख्याध्यापकांनी त्यांनी जर का ती request सिलेक्ट नाही केली तर अप्रूव्ह नाही केली तर ती काय होणार आहे, ग्रीन होणार आहे. आणि ते कुठे जाणार आहे, केंद्र प्रमुखांच्या login ला जाणार आहे. केंद्र प्रमुखांच्या login मध्ये सुद्धा त्यांनी सात आठ दिवसात जर नाही पूर्ण केलं तर मग ती जाणार आहे बीओ login ला. आणि मग नंतर बावन्न दिवसानंतर जो पॉपअप आपल्या सुरुवातीला आलेला होता त्यानुसार हे पुन्हा आपल्याला request पाठवावी लागणार आहे. जर या शाळेने विद्यार्थ्यांचं प्रमोशन केलेलं नसतं, हे जे विद्यार्थी आपल्याला इथे दिसत आहेत या विद्यार्थ्यांचं जर का प्रमोशन या शाळेने केलेलं नसतं तर काय झालं असतं, इथे अनप्रमोटेड student लिस्ट आलेली असती, प्रमोट केलेले नाही ते, असं टॅब आपल्याला आली असती आणि त्याच्यावरती आपल्याला बघावं लागलं असतं आणि या मुख्याध्यापकांशी आपल्याला कॉन्टॅक्ट करावा लागला असता. अशा पद्धतीने आपण request transfer request send करतो, बरोबर. request लक्षात आली असेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला, व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल नक्कीच लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शिक्षक मित्रांना तो नक्की शेअर करा आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चॅनलला जर का नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि यापूर्वी जर आपण सबस्क्राईब केले तर आपले धन्यवाद आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.